साखर माल वाहतुकीतून सोलापूर रेल्वे विभागाला सत्तर कोटी रुपयांचं उत्पन्न मिळाल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.
मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या समाप्तीला तीन महिने शिल्लक असताना साखरेच्या लोडिंगमध्ये लक्षणीय वाढ साधली आहे. माल वाहतुकीत झालेल्या या वाढीमुळे कृषी व्यापाराला चालना मिळत आहे. रेल्वे विभागानं एप्रिल दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तीन तिमाहीत साखरेचे एकशे आठ रेक लोड केले. या मालधक्क्यावरून आसाम, त्रिपुरा, पश्चिम बंगाल, बिहार आणि झारखंड या राज्यांमधील विविध ठिकाणी साखर वाहतूक केली जाते. दरम्यान कृषी आणि औद्योगिक क्षेत्रांना पाठिंबा देण्यासाठी सतत प्रयत्न करून सोलापूर विभाग हा स्थानिक प्रदेशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावतोय. तरी सोलापूर रेल्वे विभागाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व साखर कारखान्यांनी सोलापूर रेल्वे विभागाच्या साखर वाहतूक करणाऱ्या मालधक्क्याचा वापर करून या सेवेचा लाभ घ्यावा, असं आवाहन सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केलं आहे.